गळ्यांना चिकटलेले, मुठी खांद्याच्या समोर. एक दीर्घ श्वास घेऊया आणि सोडून देऊया. आणि एक दीर्घ श्वास आणि सोडून द्या. भस्त्रिका जोशपूर्ण करूया. भस्त्रिका श्वास घ्या, हात वरती, मुठी उघडा, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, चार, घ्या, पाच, घ्या, सहा, घ्या, सात, घ्या, आठ, घ्या, नऊ, घ्या, दहा, घ्या, अकरा, घ्या, बारा, घ्या, तेरा, घ्या, चौदा, घ्या, पंधरा आणि विश्राम. डोळे बंद, तळहात मांडीवर, आकाशाच्या दिशेने. शरीरामध्ये सर्वत्र शक्ती संचार झालाय, तो बदल झालाय, तिकडे लक्ष देऊया. Observe your body. Bhastrika दुसरा राऊंड त्याच्यासाठी तयार आहे. हाताची मुठी वळलेल्या, कोपर बरगड्यांना चिकटलेले, मुठी खांद्याच्या समोर. श्वास फोर्सफुली घ्यायचा आहे आणि घेतलेला श्वास त्याच पद्धतीने सोडायचा आहे. काउंट प्रमाणे करा, मागं पुढे नका करू सगळे जा. इन म्हणेपर्यंत श्वास घ्यायचा आणि अंक काउंट केला की ते श्वास सोडायचा आहे. भस्त्रिका in one, in two, in three, in four, in five, in six, in seven, in eight, in nine, in ten, in eleven, in twelve, in thirteen, in fourteen, in fifteen and relax. तळहात मांडीवर, आकाशाच्या दिशेने. शरीरामध्ये जो बदल होतोय तिकडे लक्ष देऊया. Get ready for third and last round of Bhastrika pranayama. तिसऱ्या आणि शेवटच्या राऊंडसाठी तयार होऊया. शेवटचा राऊंड पूर्ण क्षमतेनं करूया. खुद से गद्दारी नहीं, खुद के साथ वफादारी.
एक दीर्घ श्वास घेऊया आणि सोडून देऊया. आणि एक साधारण श्वास घ्या आणि सोडून द्या. जोशपूर्ण भस्त्रिका. In one, in two, in three, in four, in five, in six, in seven, in eight, in nine, in ten, in eleven, in twelve, in thirteen, in fourteen, and relax. आंखें बंद रखें, हथेलियां घुटनों पर, आकाश की ओर खुली हुई, तळहात मांडीवर, आकाशाच्या दिशेने. तीन बार ओम का उच्चारण करेंगे. प्रसन्न चेहऱ्यानं आणि प्रसन्न मनानं ओमच्या उच्चारासाठी श्वास घेऊया. आणि एक दीर्घ श्वास. आणि एक दीर्घ श्वास. विश्राम करूया.